हाय, कशा आहात? Good morning. आज आपण वाटणाचं वरण बनवायचं आहे. त्यासाठी मी एक वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यात अर्धा कांदा आणि अर्धा टॅमॅटो घेतला आहे. आता तो आपण कुकरला लावून घेऊया. डाळ तर आता आपण कुकरला लावलेली आहे. आता पण त्यासाठी वाटण घ्यायचं. त्यासाठी ओला थोडा खोबरा ओला घ्यायचं, थोडंसं जिरं घ्यायचं आपण. हे बघा, थोडं जिरं घ्यायचं, थोडीशी हळद घ्यायची, थोडीशी हळद आणि 4-2 मिरच्या मी उभ्या कापून घेतल्यात. आणि हे बघा, 2 मिरच्या आणि 2 लसणी घेतल्यात बारीक करून. आता हे आपण मिक्सरला लावून घेऊया. हे बघा, ही आपली डाळ कुकरला लावून शिजून घेतलेली आहे व्यवस्थित. हे आपलं डाळीचं वाटण पण झालेलं आहे बारीक. तुम्हाला पाहिजे असे फोडणी नाही द्यायची तर पहिलं वाटण आपण असं टोपा शिजवून घ्यायचं, त्यात ही डाळ टाकायची आणि ते उकळाली नमक मीठ वगैरे टाकून तुम्ही करू शकता. पण मी ह्या वरणाला फोडणी देणार आहे. तर फोडणीसाठी आपल्याला जिरं, राई, थोडीशी राई लागेल, आपलं हिंग, जिरं आणि थोडीशी हळद आपण ह्याला टाकली आहे, त्यामुळे हळदीची गरज नाही. आणि एक मिरची, हे बघा, ओली मिरची घेतलेली आहे उभी, ती फोडणीत टाकायची. आता मी टोप ठेवलेला आहे गॅसवरती तापत, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. हे बघा, आपलं तेल पण टाकून झालेलं आहे, ते व्यवस्थित तापलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं राई, राई व्यवस्थित तडतडली का आपण जिरं टाकून घेऊया. आपले राई पण व्यवस्थित तडतडले, आवाज येतो बघा तुम्हाला. थोडंसं जिरं टाकायचं, थोडंसं हिंग टाकायचं, थोडंसं हिंग टाकायचं आणि उभी कापलेली मिरची टाकायची. थोडंसं असं मिरचीला हे झालं का त्याच्यात आपण हे वाटलेलं वाटण टाकून घेऊया. आता आपलं वाटण टाकून झालं आहे, फोडणी पण देऊन झाले. त्याच्यात आता थोडंसं पाणी टाकायचं आपण आणि व्यवस्थित ते वाटण आहे ते आपण शिजून द्यायचं. याला व्यवस्थित उकळ आली का आपण आपली डाळ टाकायची. आता आपल्या वाटणाला व्यवस्थित कढी हे आलेलं आहे, कड आलेलं आहे. त्यात आता आपण ही डाळ जी शिजलेली आहे ती टाकून घेऊया.
आणि चवीपुरतं मीठ टाकूया आपण. किती दिवसांनी वाटणाचं वरण चाललं. तर आपल्या डाळीला उकळ आलं आहे, थोडीशी मी कोथिंबीर टाकली. हे बघा, आपली गरमागरम डाळ तयार. तुम्हाला जर माझी डाळ आवडली असेल तर माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि खरोखर तुम्ही आवडीने माझ्या रेसिपी बघता म्हणून मी त्याबद्दल तुमचे धन्यवाद.